नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया पाटील. आरोग्य रंग हा सिरीज पाहतोय. त्यामध्ये आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा प्रतीक आहे आनंदाचा, ऊर्जेचा, सकारात्मकतेचा, हॅपीनेस, एनर्जी, पॉझिटिव्हिटी, आशेचा, ज्ञानाचा, बुद्धिमत्तेचा, उबदारपणाचा, होप, इंटलेक्ट, क्लॅरिटी, वॉर्मथ. पिवळा रंग हा सूर्याशी संबंधित मानला जातो. तो स्मरणशक्ती वाढवतो, मन प्रसन्न करतो आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. पिवळा रंग ऊर्जेचा आणि आनंदाचा किरण. पिवळी फळं आणि त्याचे आरोग्यदायी फायदे. पिवळा रंग हा का महत्त्वाचा आहे? पिवळ्या फळं आणि भाज्यांमध्ये कॅरोटिनाइड्स, ल्युटीन, झेक्झॅन्थिन आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. हे डोळ्यांचे आरोग्य, त्वचा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. पिवळ्या फळांमध्ये येणारी फळं आणि भाज्या: केळ, अननस, पिवळा सफरचंद, पिवळी ढोबळी मिरची, मक्याचे दाणे, लिंबू, संत्र, पिवळा कलिंगड. पिवळ्या फळांचे आरोग्यदायी फायदे: डोळ्यांचे रक्षण.
ल्युटीन आणि झेक्झॅन्थिन.
अँटीऑक्सिडंट व व्हिटॅमिन सी त्वचेसाठी चांगले असतात. संत्र, लिंबामधील घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. अननस आणि केळ पचनास मदत करतात. बी कॉम्प्लेक्स घटक मेंदू आणि मज्जासंस्थेसाठी लाभदायक. पिवळी फळं कधी आणि कशी खावीत? नाश्त्यात अननस, केळ खा. संत्र्याचा रस किंवा संपूर्ण फळ जेवणासोबत. मक्याचं सूप किंवा उकडलेले दाणे. कोणाला रिस्ट्रिक्शन्स ठेवावी लागते? मधुमेह असलेल्यांनी केळ मर्यादित प्रमाणात घ्यावं. ॲसिडिटी असलेल्या लोकांनी संत्र किंवा लिंब वेळेनुसार घ्यावं. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आवडत्या पिवळ्या फळाचं नाव कमेंट्समध्ये नक्की सांगा. आरोग्य रंग ह्या सिरीजमध्ये केसरी, हिरवा, निळा, लाल, पांढरा हे व्हिडिओज ऑलरेडी चॅनलवर अवेलेबल आहे. तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. Thank you.